नमस्कार मित्रांनो, आमच्या वाडीतल्या पोरांनी जरा नाच त्यांचा केलेला आहे. आपण नाच बघायला जाऊया त्यांचा कसा आहे तो. त्यांचं इंट्रोडक्शन करून देतो. थांबा. हो, ते आपलं काय, हे काय आहे?
मृदुंग.
काय?
मृदुंग.
मृदुंग. हा, वाजून दाखवा जरा कसा आहे तो. अरे पडला तुमचं, हे काय पडलं?
बेस याला मॉनिटर लावा.
मृदुंग लावतायत. हे आमचे ऑपरेटर आहेत. बघू आपण आता दुसरीकडे जाऊया. हे काय आहे?
माईक गेला
हा, ऍक्टिव्हपॅड.
त्याला बांध ना.
का ऍक्टिव्हपॅड दाखवा कसं वाजतो.
आवाज
आवाज वाढवायला सांगतोय तो. ओके ओके ओके, ठीक आहे, आवाज वाढवतोय. तुम्ही कोण? हा, लाईट ऑपरेटर.
बास.
लाईट कुठं आहेत? कुठं आहे?
लावलेला आहे उजेड फुल आहे माझ्या.
हा, उजेड फुल आहे, लाईटची गरज नाही आपल्याला, बरोबर. हा हा, हे कोण आपले Sound operator?
साऊंड ऑपरेटर.
हा कुठच्या कंपनीचा आहे?
आहुजा.
हाऊजा. हाऊजा, हाऊजा कंपनीचा. काय कसं ऑपरेट जरा करून दाखवा. हा ऑपरेटर जागा.
हे प्रभु,
हा बरोबर बरोबर. पुढे वाढतोय का विचार, नाही तर जास्त वाढायचा. बरोबर आहे काय? बरोबर आहे काय? हा इकडे आमचे हे लावतायत, माईक लावतायत.
मॉनिटर.
माईक जरा लय फिरतोय. स्टँड नाही का हो? नाही, ठीक आहे. आणि कोण हे तुमचं काय म्हटलं?
ऑर्गन आहे हा.
ऑर्गन कसं जरा वाजून दाखवा. कसं टाणा ना दाखवा वाजून, काय समजत नाही आम्हाला काय कसं काय ते.
आता होईल सुरुवात होईल.
हा सुरुवात होईल काय? हा, आमचे प्रेक्षक मंडळी पण भरपूर काय काय आले, हजारो लाखोंच्या संख्येने प्रेक्षक मंडळी आहे. आमचे बुवा आहेत. बुवा या जरा कसं दाखवा आम्हाला कसं काय ते.
हॅलो.
हा हॅलो, आवाज बरोबर आहे का?
बरोबर आहे का?
सांगा तुमच्या ऑपरेटरला.
हॅलो.
हा बरोबर आहे. इको बिको काय पाहिजे का अजून? हा हा बरोबर आहे ना? ओके, आपण आता पूर्ण व्हिडिओ करूया का तुमची? पूर्ण नाचाची करूया का? तयार आहात का सगळं?
अभी मजा आएगा ना भिड़ो.
ओके, तर आता पूर्ण व्हिडिओ बघूया यांच्या. आता पूर्ण व्हिडिओ आपल्याला बघायचे. अजून आमचे तयार होत आहेत नाच मंडळी, अजून तयार होत आहेत, दाखवतो तुम्हाला.
ओके, झालं. आता बुवा पण आलेत. बुवा आता सुरुवात करतात.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. श्री सिद्धिनाथ पारंपरिक जाखडी नृत्य बेरम गणेशवाडी छोटे कलाकार. अरे कापल्या जरी आमच्या नवसा तर उदर होईल बघूया रक्ताची. अरे कापल्या जरी आमच्या नवसा तर उदर होईल बघूया रक्ताची. आणि फाडली जरी आमची छाती तरी मूर्ती दिसेल छत्रपती शिवरायांची, छत्रपती शिवरायांची.
वा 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 वा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
अरे जगण्याला ते मावले होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता.
हा शाबास.
अरे जगण्याला ते मावले होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. स्वतःच्या कुटुंबाला विसरून जनतेच्या कुटुंबावर हात फिरवणारा तोच माझा शिवबा होता, तोच माझा शिवबा होता. आमचे गावचे ग्रामदैवत श्री केदारबाजी यांना देखील शाहीर मानाचा मुजरा करतो. आम्हाला मृदुंगाला साथ देणारे अर्थशास्त्र बने, बँजो वादक, बँजो मास्टर श्रेयसदादा निर्मळ, ॲक्टिव्ह वादक प्रसाददादा किंजरकर, लाईट ऑपरेटर अरुणादादा खाडे आणि आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवणारे साऊंड ऑपरेटर सार्थकदादा घाणेकर यांना देखील शाहीर मानाचा मुजरा करतो. श्री सिद्धिविनायक पारंपरिक जाखडी नृत्य डे करण्यासाठी आम्ही आमच्या कलेला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.
झाला.
पहिले नमन बोलू कोणाला, माझे नमन बोलू कोणाला रे. पहिले नमन बोलू कोणाला, माझे नमन बोलू कोणाला रे. पहिले नमन गणरायाला, माझे नमन गणरायाला रे. पहिले नमन गणरायाला, माझे नमन गणरायाला रे. दुसरे नमन बोलू कोणाला, माझे नमन बोलू कोणाला रे. दुसरे नमन बोलू कोणाला, माझे नमन बोलू कोणाला रे. दुसरे नमन गौराई मातेला, माझे नमन गौराई मातेला रे. दुसरे नमन गौराई मातेला, माझे नमन गौराई मातेला रे. तिसरे नमन बोलू कोणाला, माझे नमन बोलू कोणाला रे. तिसरे नमन बोलू कोणाला, माझे नमन बोलू कोणाला रे. तिसरे नमन केदार बाजीला, माझे नमन केदार बाजीला रे. तिसरे नमन केदार बाजीला, माझे नमन केदार बाजीला रे. ओ चौथे माझे नमन, ओ चौथे माझे नमन, चौथे वंदन वन माझे नमन माझे, बंधुया चौथी तांडाला. चौथे वंदन वन माझे नमन माझे, बंधुया चौथी तांडाला. ओ पाचवे माझे नमन, ओ पाचवे माझे नमन, ओ पाचवे वंदन वन माझे नमन माझे, बंधुया पाचू पांडवाला. ओ पाचवे वंदन वन माझे नमन माझे, बंधुया पाचू पांडवाला. ओ सहावे माझे नमन, ओ सहावे माझे नमन, सहावे वंदन वन माझे नमन माझे, बंधुया सवेला. सहावे वंदन वन माझे नमन माझे, बंधुया सवेला.
दूर सोड, दूर दूर सोड, दूर सोड. झालं आता.
राजदादा कापरे यांनी आम्हाला जाकडीसाठी 500 रुपयाचं पारितोषिक आहे, यांना मी आभारी मानतो. त्यांचं असं म्हणणं आहे की बारे अजून उठावे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आता आमच्या जाकडीत गाय सोंग्या येणार आहेत. गाय आणि मोर आहे, तुम्हाला दाखवतो. प्रेक्षकांना आम्ही नाराज करणार नाही, पूर्ण व्हिडिओ बघा.
मिया पहाटेच्या प्ररी राधा निघाली बाजारी. या पहाटेच्या प्ररी राधा निघाली बाजारी. चला पेंड्या बोबड्या राधेच्या घागरी. चला पेंड्या बोबड्या राधेच्या घागरी.
हा मोर आहे आमचा.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिनाम.
गाय येते, गाय येते, गाय येते. आता आमच्या बारीचा शेवटचा सीन चालू आहे, शूट करत होता आम्ही, शेवटचा आहे. तुम्हाला दाखवतो शेवट पण कसा खतरनाक करणार आहोत, दाखवतो.
अशा रीतीने आमचा कार्यक्रम संपन्न होतोय. भेटूया नवीन कार्यक्रमाला, असंच आमच्यासोबत कनेक्ट राहा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.